चौसाळे गावात बोहाडा उत्सव 2004 साली शेवटचा बोहाडा कार्यक्रम केला होता. त्यानंतर 20 वर्षांनी पुन्हा खूप उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लहान थोर, तरुण, मित्रमंडळी या सर्वांचा चांगला सहभाग होता. नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध असा बोहाडा कार्यक्रम चौसाळे गावात साजरा केला जातो. कैलासवासी ढवळू पांडू जोपळे यांनी 100 ते 125 वर्षापासून मुखवटे, सोंग आणि ताट्या बनवण्याचं काम आणि बोहाडा उत्सवास सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांचा मुलगा श्री दिनकर ढवळू जोपळे तसेच श्री वसंत चिंतामण जोपळे यांनी हे काम पुढे चालू ठेवलं आहे. या दशावतार बोहाड्याचा कार्यक्रम चौसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे संपन्न झाला असून येथे आदिवासी परंपरा, संस्कृती, आदिवासींची लोककला यांचे दर्शन बघायला मिळतं. दिनांक 24 मे 2024 ते 28 मे 2024 पर्यंत या कालावधीत बोहाडा उत्सव पार पडला. हा उत्सव साजरा करण्याचं प्रमुख कारण गावातील लहान थोर, स्त्री पुरुष, गुरेढोरे या सर्वांना सुख समृद्धी, चांगले आरोग्य मिळण्यासाठी गावातील मारुतीच्या मंदिरापासून ते गावाच्या वेशीपर्यंत संबळच्या तालावर मुखवटे घेऊन नाचून परत मंदिरात येतात. चौसाळे गावाच्या पंचक्रोशीतील पिंपळवाडी, करंजखेड, एकलहरे, मोळविहीर, हस्ते, खोरीपाडा, पिंपरी अंचला येथील लोक दररोज बोहाडा कार्यक्रम बघायला रात्रीचे जेवण करून वेळेवर उपस्थित राहायचे. या कार्यक्रमासाठी विशिष्ट प्रकारचा पेहराव करावा लागतो. तसेच या कार्यक्रमासाठी वाजंत्री आवश्यक असतात. संबळ हे प्रमुख वाद्य असतं. पहिल्या दिवशी गावातील मारुती मंदिराजवळ गवताची पेंढी रोवून गणपतीची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात होते. दररोज देवदेवता, सुर असुर यांचे मुखवटे आणि ताट्या नाचून कार्यक्रम सादर केला जातो. या कार्यक्रमासाठी मुखवटे वापरले जातात. प्रत्येक देवी देवतांचा, सुर असुरांचा मुखवटा कोणी घालून नाचायचं याचा गावातील प्रत्येक कुळाचा मान ठरलेला असतो. त्यात प्रामुख्याने जोपळे, तुंगार, डंबाळे, गांगोडे, गावित, थैल, ठाकरे, बागुल आडनावाच्या लोकांना विशिष्ट मानाचे सोंग आणि ताटे असतात. त्याच प्रामुख्याने जोपळे परिवाराला मानाचे सोंग गणपती सारजा, राम लक्ष्मण, रावण रावणाची ताटी, श्रीकृष्ण, मारुती ताटी यांचा मान असतो. तुंगार परिवाराला कुलदैवत जेजुरीचा खंडोबा, त्याचा घोडा टोप नाचवतात. बागुल परिवाराकडे भक्त पुंडलिक, भीम आणि अर्जुन यांचा मान असतो. तर गांगोडे परिवाराकडे हिंडिबा, ताटिका यांचा मान असतो. डंबाळे परिवाराकडे वेताळ, थोटिक, म्हसोबा हे मानाचे सोंग असतात. ठाकरे परिवाराकडे डुगू तर थैल परिवाराकडे त्रैछासूर आणि दत्ताची ताटी असते. तर गावित आणि गांगोडे परिवाराकडे होडी असते. मानानुसार मुखवटे व ताट्या नाचवल्या जातात. दररोज सुरुवातीला श्री गणपती, सारजा मातेची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात होऊन त्यानंतर नल नील, वाली सुग्रीव, जांबवंत, श्रीकृष्णाचे अवतार मत्स्य, कासव, वराह, वामन, पटू ब्राह्मण, भक्त पुंडलिक, भीम अर्जुन, श्री गुरुदत्तांची ताटी, श्रावणबाळ कावड, रक्तादेवीची ताटी, संतोषी मातेची ताटी, काळभैरव, चंद्र, सूर्य सर्व प्रकारचे देवी दैवत यांच्या ताट्या, विराटाची ताटी, महाबली रावण ताटी 40 ते 50 किलो वजनाची, हनुमान वानर सैन्य, राम लक्ष्मण सीता शुकमुनी, सूर्य चंद्र, सत्यभामा, रुक्मिणी, राधा, गवळणी, बाळंतीण अशा अनेक प्रकारचे देवदेवता, सुर असुर, दशावतार मुखवटे वेशभूषा करून नाचवले जातात. शेवटच्या दिवशी महिषासूर आणि देवी यांच्यात घनघोर युद्ध होतं असं दाखवलं जातं आणि देवीची पूजा होऊन कार्यक्रमाची सांगता होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व तरुण मित्रमंडळ या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले.